हॉटेलमधील काही पदार्थाची चव नेहमीच आपल्या जिभेवर रेंगाळत असते, पण तेच पदार्थ घरी बनवले तर रेस्टॉरंटसारखे बनत नाही. अनेकदा काही गृहिणी एखादा पदार्थ यूट्यूबवर बघून ट्राय करतात, पण त्याचीही चव हॉटेलमधील पदार्थांसारखी येत नाही. हॉटेलमध्ये नेमकं काय साहित्य वापरतात, ते जेवणात कोणता मसाला वापरतात, मग मी तो वापरूनही माझी ग्रेव्ही अशी का नाही झाली, असे एक ना हजार प्रश्न आपल्याला पडतात. पण हॉटेलमधील शेफ वापरत असलेल्या स्वयंपाकाच्या टिप्स आम्ही तुम्हाला देणार आहोत, त्यामुळे तुम्हीही हॉटेलप्रमाणे रुचकर जेवण बनवू शकता. चला तर आपण लगेच स्टार्ट करू. नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. Sonali Jain फूड लाईफमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. टीप नंबर वन, लिंबाची साले फेकून न देता त्यावर थोडीशी वॉशिंग पावडर टाकून त्याने किचनचे सिंक किंवा बेसिन स्वच्छ करावे, याने ते खूप चमकू लागतात. टीप नंबर टू, कोबी शिजवताना त्यात थोडेसे व्हिनेगर टाका, रंग छान येतो. टीप नंबर थ्री, चहा करताना किसलेले आले शेवटी घातल्यास चहाचा स्वाद अधिक येतो. टीप नंबर फोर, ग्रेव्ही चविष्ट होण्यासाठी तेलापेक्षा तुपाचा वापर करा. टीप नंबर फाईव्ह, भजी करताना बॅटरमध्ये थोडं गरम तेलाचे मोहन आणि बेकिंग सोडा मिसळा. भजी खूप छान कुरकुरीत आणि टेस्टी होतात. टीप नंबर सिक्स, फ्रीजमध्ये पदार्थाचा वास येऊ नये यासाठी कोळशाचा एक तुकडा ठेवा. टीप नंबर सेवन, दूध आणि दुधाचे पदार्थ खराब होऊ नये यासाठी फ्रीजच्या मागील भागात ठेवावे. टीप नंबर एट, तेलाची फोडणी करताना तेल गरम झाल्यावरच त्यात राई जिरे टाका. शेंगदाण्यांना पाण्याचा हात लावून भाजल्याने दाणे खमंग भाजले जातात. टीप नंबर इलेवन, पालक शिजवताना तो कच्चा मिक्सरमधून वाटून फोडणीस घातल्याने त्याचा रंग कायम राहतो. नंबर ट्वेल्व, हाताला कांद्याचा वास येत असेल तर बेसन पीठ चोळून हात धुवावा. टीप नंबर थर्टीन, शिळा ब्रेड उन्हात वाळवून चुरा करून ठेवल्यास कटलेट तयार करताना त्याची चव खूप छान येते. टीप नंबर फोर्टीन, डाळी पिवळ्या दिसण्यासाठी हळद एरंडेल तेलात घालून गरम करावी. तेल गार झाल्यानंतर डाळींना चोळा. टीप नंबर फिफ्टीन, खीर करण्यासाठी दूध आटवताना त्यात जायफळचा वापर टाळावा, त्याने दूध फाटण्याची शक्यता असते. टीप नंबर सिक्स्टीन, पितळेची भांडी स्वच्छ निघण्यासाठी मीठ व व्हिनेगर यांचे दाट मिश्रण करून थोडा वेळ लावून ठेवावे, नंतर भांडी घासावी. टीप नंबर सेव्हन्टीन, मुरांबा बनवताना साखरेच्या पाकमध्ये एक दोन चमचे लिंबाचा रस घातल्यास मुरांबा चवदार व टिकाऊ बनतो. टीप नंबर एटीन, डाळ करपली तर डाळीत दोन ते तीन चमचे देशी तूप घालून मिक्स करावे. देशी तुपाच्या वासाने डाळीतील जळलेल्या तुरीची चव लपते आणि खायला चविष्ट लागते.
टीप नंबर नाईन्टीन, हिवाळ्यात इडलीचे पीठ चांगले आंबवण्यासाठी थोडासा पाणी गरम करून पीठ बारीक करताना टाका, पीठ चांगले आंबले जाईल. टीप नंबर नाईन्टीन, लोणी काढताना त्यात एक मिठाचा खडा टाका, तूप कणीदार होईल. टिप्स कशा वाटल्या नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye.